नमस्कार मित्रांनो, हे आग्याचं पोळं आहे आणि हे पोळं एकदा आपण रेस्क्यू केलेलं होतं. एका घराच्या गॅलरीला सज्जा, खिडकीच्या सज्जाला बसले गॅलरीला, बघताय तुम्ही. पण हे पोळं इथून गेलं, निघून गेलंच नाही, परत त्याच जागी त्यानं दुसरं पोळं तयार केलेलं आहे. मग आता आपण याला काय करणार आहे, एका पोत्यामध्ये भरणार आहे आणि ते पोळं नेऊन दुसरीकडे लांब कुठेतरी सोडून देणार आहे. कारण ह्या घरामधली जी लोकं आहेत ती ह्या पोळ्याला खूप घाबरायला लागल्यात आणि ही जवळजवळ एक महिना आमच्या फॉलोअपमध्ये आहेत की बाबा हे पोळं एकदा असं इथून घेऊन जावं. नशीब हे चांगलं आहे की त्यांनी हे पोळं इथून जाळलं नाही, म्हणजे त्यांनी पण त्याचं जतन करायचं म्हणून हे पोळं जाळलं नाही त्यांनी. आपण हे आता पोत्यामध्ये भरणार आहे पोळं पूर्ण. आणि इथं जर आपण असं सोडून गेलो तर दुसऱ्या येऊन कोणतरी याला जाळून जाणार आहे. भलं मोठं पोळं आहे, बघताय तुम्ही. हा माझा हात आहे एवढा आणि हे एवढं मोठं पोळं आहे असं गॅलरीला बसले आहे असं. मी याच्यातली राणी शोधायचा प्रयत्न करतोय, पण राणी काही याच्यात मिळत नाही आहे, दिसत नाही आपल्याला राणी.